हाय गाईस, तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर चला परत एकदा आपल्याला बनवायचे आहेत आज झणझणीत असे मिरची भजे. तर कसे बनवायचे ते पाहून घेऊया ना, झटपट असे बनवायला सुरुवात करूया. तर इथं आपण दीड वाटी बेसन छान चाळून घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हळदी पावडर, यामध्येच घालून घेऊया आपण चवीपुरतं मीठ. यामध्येच एक चम्मच ओवा घ्यायचा आहे, ते हातावरती छान असा चोळून घ्यायचा आणि ओवा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. ओव्याने छान असे आपल्या भज्याला टेस्टही येते आणि अन्न पचायलाही मदत होते, तर यामुळे ओवा नक्की टाकून घ्या. यामध्येच टाकायचं आहे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि थोडी थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये मी ठेचून घेतलेली आहे, हे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे छान असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मीडियम साईजचं पीठ हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. पाणी आपण थोडं थोडं करून टाकूया, एकदम जर टाकलं तर पीठ हे आपलं खूपच पातळ होईल. आपल्याला पीठ जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही, मीडियम साईजचं पीठ हे आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि एकही आपल्याला पिठाची आपल्याला गुठळी होऊ द्यायची नाही आहे, जे काही गाठे होतील ते आपल्याला हाताच्या साहाय्याने फोडून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता असं पीठ झालेलं आहे. तरी आणखीन थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, आपण टाकून घेऊया. तर मस्त असे दाबून दाबून आपल्याला जी कुठं हाताला गाठ लागेल ते आपल्याला गाठी फोडून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने पीठ हे आपण लावून घेतलेलं आहे. एवढं पातळ पीठ हे आपल्याला पाहिजे आहे. यामध्ये तुम्हाला वाटलंच तर तुम्ही थोडासा खायचा सोडाही घालून टाकू शकता. तर इथे मिरच्या मी छान अशा मध्यभागी करून मधून कट करून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. या मिरच्यामध्ये आता आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. मिरच्या अगोदरच मी कट करून ठेवल्या होत्या, आता फक्त तुम्हाला दाखवत आहे. तर यामध्ये काय करायचं आपल्याला लसूण आणि मीठ छान भरून घ्यायचं, किंवा तुम्हाला नसेल लसूण भरायचा तर नुसतं मीठ यामध्ये भरून घ्यायचं, छान लागतात मिरच्या. तर यामध्ये मीठ आणि लसूण मी छान असं भरून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर चला मिरच्या ह्या आपण फ्राय करून घेऊया. तर पीठ आपण दोन तीन मिनिटासाठी असं छान भिजायला ठेवलं होतं, तर थोडंसं पिठाला आपल्या पाणी सुटलेलं आहे, थोडंसं पीठ आपल्याला म्हणजे पातळ झाल्यासारखं वाटत आहे कारण भिजलेलं आहे पीठ. आणि यामध्ये आता मी थोडंसं अर्धा चमचा म्हणू शकतो ना, बारका छोटा अर्धा चमचा तर ते खायचा सोडा टाकून घेतलेला आहे. या पद्धतीने यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आणि मिरची देठाला धरायची आणि गरम तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर तेल हे छान गरम झालेलं आहे आपलं, यामध्ये आपण मिरच्या टाकून घेऊया. जेवढ्या तुमच्या कढईमध्ये मिरच्या बसतील तेवढ्या तुम्ही मिरच्या यामध्ये टाकू शकता.
तर मस्त भजे आपले हे कडक झालेले आहेत. साईडनं पाहू शकतात आपण झाराच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने असे मस्त पलटून घ्यायचे आणि जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅस मात्र कमी करून घ्यायचा, म्हणजे भजे आतपर्यंत असे कुरकुरीत होतात यासाठी. आणि जर गॅस जर आपण फुल ठेवला तर भजे फक्त वरून लाल होतात आणि आतमध्ये तसेच राहतात आणि असे गाठी गाठी झाल्यासारखे होतात. तर बघा पाहू शकता जोपर्यंत भज्याचा आपला रंग चेंज होत नाही तोपर्यंत अलटून पलटून मस्त हे आपले भजे आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपल्या भज्याचा पूर्णपणे रंग हा चेंज झालेला आहे. तर तयार झालेले आहेत आपली भजे. एका ताटामध्ये आपण आता हे काढून घेऊया. तर काढून घेतलेले आहेत आपण आपली भजी. तर याच प्रकारे आपले उरलेले भजे आपले जे राहिलेले आहेत आपल्याला याच पद्धतीनं करून घ्यायचे आहेत. मिरची मस्त आपली धरायची, देठाकडनं धरायची, पिठामध्ये बुडवायची आणि वरतून टाकून घ्यायची. जर तुम्हाला जास्त पिठाचे पाहिजे असतील तर हातामध्ये हे थोडंसं पीठ जास्त घ्यायचं आणि ते मिरचीवरती वरतून टाकून द्यायचं. किंवा एकदम अशी लांब सडक आपल्याला तोंडी लावण्यासाठी मिरची म्हणतो ना, तर फक्त देठाला धरायची आणि मग पिठामध्ये बुडवायची आणि टाकून द्यायची. एकदम परफेक्ट अशी भजी होतात. तर पाहू शकता तयार झालेले आहेत आपली भजी. तर ही ही आपली भजी एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर तयार झालेली आहेत आपली भजी. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना thanks for watching. Bye.